नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कोरेगाव तालुक्यात उत्कृष्ट कामकाज करून सामान्य जनतेला न्याय देणाऱ्या तहसीलदार डॉक्टर संगमेश कोडे यांचा विखळे ग्रामस्थांनी केला सत्कार. कोरेगाव तालुक्याचे तहसीलदार म्हणून सूत्रे हाती घेतल्यापासून डॉक्टर संगमेश कोडे यांनी सर्वसामान्य जनतेच्या हिताचे निर्णय घेऊन काम केले आहे. त्यांच्या माध्यमातून तालुका सर्वच बाबतीत अग्रेसर झाला असून सामान्य जनतेचे प्रश्न जागेवर सुटत आहेत. त्यांच्या या अमूल्य योगदानाबद्दल कोरेगाव तालुक्याच्या उत्तर भागातील विखळे ग्रामस्थांनी सोमवारी सायंकाळी साडेपाच वाजता त्यांचा सत्कार केला. कोरेगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी उपसभापती आणि सरपंच दिलीप अहिरेकर, विखळे विकास सोसायटीचे व्हाईस चेअरमन रमेश अहिरेकर, माजी सरपंच प्रल्हादराव मतकर, नितीन शिकरे, चंद्रकांत निकम घोरपडे यांनी ग्रामस्थांच्या वतीने डॉक्टर संगमेश कोडे यांचा सत्कार करून शुभेच्छा दिल्या. यावेळी महसूल नायब तहसीलदार उदयसिंह कदम, गटविकास अधिकारी लालासाहेब गावडे यावेळी उपस्थित होते. दिलीप अहिरेकर म्हणाले की कोरेगाव तालुक्याचा उत्तर भाग नेहमी पाणी समस्येला सामोरे जात होता. या विभागामध्ये उन्हाळ्यात पाणी टंचाई जाणवत होती. मात्र तहसीलदार डॉक्टर संगमेश कोडे यांनी दररोज आढावा घेऊन पाण्याची टँकर उपलब्ध करून दिले. सर्वसामान्यांचे जीवनमान उंचावले. त्याचबरोबर कार्यालयात येणाऱ्या ग्रामीण भागातील जनतेचे प्रश्न समजावून घेऊन मार्गी लावले. त्यामुळे आम्ही ग्रामस्थांच्या वतीने त्यांचा सत्कार करत आहोत. डॉक्टर कोडे यांनी विखळे ग्रामस्थांचे मनापासून आभार मानत यापुढेही नोकरीच्या शेवटच्या दिवसापर्यंत सामान्य जनतेच्या सेवेत राहणार असल्याचे निदर्शनास आणून दिले.